चला तर आज बनवूया chicken cutlets, अजीबात तेलकट न होणारे आणि खूप वेळ क्रिस्पी राहणारे. तर सगळ्यात पहिल्यांदा इकडे मी दोन मध्यम साईजचे बटाटे घेतलेत. तर या बटाट्यांची साल काढून घेतली आणि त्याचे असे दोन भाग करून घेतलेत. तर इकडे मी पाव किलो बोनलेस चिकन घेतले. तर माझ्याकडे जे हे चिकन आहे ना, तर त्याचे खूप मोठे मोठे पीस आहेत, तर म्हणून मी याचे हे असे छोटे पीस करून घेते. जर तुमच्याकडे छोटे पीस असतील चिकनचे तर तुम्ही ही स्टेप नाही केली तरीसुद्धा चालेल. तर मी हे चिकन बारीक करून घेते, कारण आपल्याला हे कुकरमध्ये शिजवायचे आणि नंतर मिक्सरमधून सुद्धा आपल्याला हे बारीक करून घ्यायचे, तर ते आपल्याला सोपं पडेल म्हणून इकडे आपल्याला हे चिकनचे असे बारीक पीस वापरायचे आहेत. तर इकडे मी गॅसवर एक कुकर ठेवला आहे. तर त्या कुकरमध्ये आपल्याला हे चिकन घालायचे आणि बटाटे घालायचे आहेत. याच्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास एवढं पाणी घालायचं आहे. आता इकडे आपल्याला अर्धा चमचा एवढं मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा काळी मिरी पावडर घालायचं आहे. आपल्याला हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून मोठ्या गॅसवर आपल्याला याच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आता इकडे आपला कुकर थोडासा थंड झाला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा याच्यातले जे बटाटे आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर आता इकडे आपलं चिकनसुद्धा चांगलं असं शिजलं गेलं आहे, पण याच्यामध्ये जे पाणी आहे ना, तर त्या पाण्यामध्ये या चिकनचा सगळा स्वाद उतरलेला असतो, म्हणून हे पाणी आपल्याला काढायचं नाही, हे पाणी आपल्याला या चिकनमध्येच आटवून घ्यायचं आहे. तर इकडे परत एकदा गॅस चालू करायचा आहे आणि या चिकनमधलं हे सगळं पाणी आपल्याला आटेपर्यंत हे चिकन आपल्याला असंच ढवळत राहायचं आहे. आठ ते नऊ मिनटामध्येच या चिकनमधलं हे सगळं पाणी आटलं जातं. त्याचबरोबर हे चिकन थोडंसं आपल्याला मॅशसुद्धा करून घ्यायचं आहे आणि हे चिकन आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर आता हे चिकन थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि आपल्याला हे थोडंसं जाडसरच असं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे, खूप बारीक अशी त्याची पेस्ट करायची नाही. तर आता इकडे बघू शकता मी अशा प्रकारे हे चिकन मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. तर सगळं चिकन मी याच पद्धतीने मिक्सरमधून फिरवून घेतलं होतं. जर आता आपल्याकडे ते शिजवलेले बटाटे होते ते सगळे बटाटे आपल्याला याच्यामध्ये किसून घ्यायचे आहेत. तर इकडे दोन्हीसुद्धा बटाटे मी चांगले असे किसून घेतलेत. याच्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा आपल्याला एकदम असं बारीक चिरून घ्यायचा आहे, तो कांदा इकडे आपल्याला घालायचा आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे याच्यामध्ये. आता इकडे आपल्याला मसाले घालायचे, तर इकडे मी अर्धा चमचा धणा पावडर, अर्धा चमचा भाजलेली जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा चाट मसाला आणि आता इकडे आपल्याला मीठ घालायचं आहे. तर इकडे चवीनुसार मीठ घालायचं आहे, पण चिकन शिजवताना सुद्धा आपण अर्धा चमचा मीठ घातलं होतं, तर त्या प्रमाणात आपल्याला इकडे मिठाचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. आता हे सगळे मसाले या चिकनमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत आणि या चिकनचा चांगला एक असा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला.
आता हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये एखादा चमचा बटर घातलं तरीसुद्धा चालेल किंवा तेल घातलं तरीसुद्धा चालेल. आता इकडे मी ह्या चिकनचा चांगला असा गोळा तयार करून घेतला आहे. सगळे मसाले या चिकनमध्ये चांगले असे एकजीव झालेत. आता इकडे मी एक अंड घेतलं आहे आणि हे अंड आपल्याला फोडून घ्यायचं आहे. आता या अंड्यामध्ये आपल्याला हळद किंवा मीठ काहीसुद्धा घालायचं नाही, फक्त हे आपल्याला अंड फेटून घ्यायचं आहे. आता इकडे माझ्याकडे ब्रेड क्रम्स आहेत, तर इकडे मी चार ते पाच ब्रेडचे स्लाइस घेतले होते आणि ते असे बारीक मिक्सरमधून चांगले असे बारीक करून घेतले आणि कढईमध्ये कोरडेच असे ते आपल्याला भाजून घ्यायचेत. एकदम बारीक गॅस ठेवायचा आणि हे आपल्याला सतत हलवत चांगल्या सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचेत. तर बघू शकता घरच्या घरी झटपट असे आपले ब्रेड क्रम्स तयार झाले. छान असे कुरकुरीत आणि ताजे असे आपले ब्रे ब्रेड क्रम्स तयार झालेत. तर आता जे आपलं चिकनचं मिश्रण होतं त्याचा एक आपल्याला मोठा लिंबू असतो त्या साईजचा एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि आता याला आपल्याला कटलेटचा शेप द्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीने जाड पातळ किंवा वेगळा शेप दिला तरीसुद्धा चालेल. तर इकडे मी गोल शेपचे कटलेट करणार आहे. तर इकडे मी थोडेसे जाडसरच असे हे कटलेट ठेवलेत. तर अशा पद्धतीने मी त्याला शेप दिला आहे. तर इकडे मी चार cutlets तयार करून घेणार आहे, म्हणजे ते आपल्याला तळायला सोपे जातील. तर आता इकडे मी याच पद्धतीने हा दुसरा कटलेटसुद्धा करून घेणार आहे. तर आता इकडे मी हे चार cutlets तयार करून घेतलेत. आपलं आपण जे अंड्याचं मिश्रण तयार करून घेतलं होतं त्याच्यामध्ये आपल्याला हा कटलेट एक टाकायचा आहे आणि दोन्ही साईडला हे अंड्याचं मिश्रण व्यवस्थित असं या कटलेटला कोट करून घ्यायचं आहे. आणि इकडे आपल्याला काट्याचा चमचाच वापरायचा आहे, त्याने काय होतं हात जास्त खराबसुद्धा होत नाहीत आणि कटलेटसुद्धा व्यवस्थित असा उचलला जातो. तर आता या ब्रेड क्रम्समध्ये हे कटलेट आपल्याला सगळ्या बाजूने व्यवस्थित असं घोळून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूला चांगले असे हे ब्रेड क्रम्स लागले गेले पाहिजेत. तर इकडे मी मध्यम आचेवर तेल गरम करून घेतलं होतं. तर तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हे सगळे cutlets घालायचे आहेत आणि दोन्ही साईडला सोनेरी रंग येईपर्यंत चांगले असे तळून घ्यायचेत. तर तळायलासुद्धा खूप वेळ लागत नाही, अगदी चार ते पाच मिनिटांमध्येच चांगले असे हे cutlets तळले जातात. तर इकडे तुम्ही बघू शकता कटलेटला खूप छान असा सोनेरी रंग आलाय आणि सु चांगले असे तळलेसुद्धा गेलेत. तर आता आपण हे काढून घेऊयात. तर तुम्ही इकडे बघू शकता अजिबात आपल्या कटलेट्सने तेलसुद्धा पिलेलं नाही आणि खूप छान क्रिस्पी असे आपले cutlets तयार झालेत. ते बाकीचे जे राहिलेले cutlets आहेत तर ते मी अशाच प्रकारे करून घेणार आहे आणि चांगले असे सोनेरी रंगावर तळून घेणार आहे. तर आता तुम्ही इकडे बघू शकता एकोणा एक कटलेट आपला मस्त असा सोनेरी रंगावर आपण तळून घेतलाय आणि अजिबात तेलकट झालेले नाहीत.
तर आता इकडे मी तुम्हाला एक कटलेट तोडून दाखवते. तर इकडे तुम्ही बघू शकता खूप असे हे क्रिस्पी तयार झालेत. तर आतून एकदम मऊ आणि बाहेरून एकदम क्रिस्पी असे आपले chicken cutlets तयार झालेत. तुम्ही आतून बघू शकता जो आपण कांदा घातला होता तो सुद्धा व्यवस्थित असा शिजला गेलाय आणि चवीला तर अप्रतिम झाले होते. तर कशी काय वाटली तुम्हाला रेसिपी? आवडली असेल तर याच पद्धतीने नक्की एकदा घरी बनवून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.